आम्हाला इन्फॉर्मेशन आली होती की खोडाळा आणि मोकाळा खोडाळा कसारा रोडला एक म वाहतूक करणार आहे पिकअप दादरा नगर हवेलीचं मध्य घेऊन येणार त्याप्रमाणे आम्ही स संपूर्ण स्टाफ सापळा रचला त्यानुसार इन्फॉर्मेशनप्रमाणे रात्री जवळजवळ दीडच्या सुमारास आम्ही जी माहिती मिळाली पिकअप आमच्या समोर आली त्याचा आम्ही तपा करता हात करून थांबवलं असतं त्यामध्ये आम्हाला मद्याचे बॉक्स आढळून आले ते तपासणी केली असता ते मद्य मॅकडॉन नंबर वन रॉयल स्टॅग व किंगफिशर स्ट्रॉंग अशा मद्याचे बॉक्स मिळते फक्त दादरा नगर हवेली राज्यातच विक्री करता असून महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असल्याचे दिसून आले तर आम्ही त्या मद्याची गाडी तपासणीकडे थांबवली असतात ते दोन्ही बाजूची दोन माणसं होती वाहनचालक वगैरे तो दोन्ही ताबडतोब का काळोखाचा फायदा घेऊन फरार झालेले आहेत आणि त्या एकूण मध्यम मद्याची किंमत ते साडे तेवीस तेवीस लाख पन्नास हजार एवढी असून टोटल मुद्देमालाची किंमत तेवीस लाख नव्वद हजार आहे आणि याबाबतची कारवाई आणि चौकशी पुढील आम्ही करत आहोत